तुमच्या आयुष्यात गोड बोलणारी माणसं असतील तर सावध रहा. मी फक्त तुझ्यासाठीच बोलतो, तुझ्यासारखा दुसरा कोणीच नाही किंवा तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस, अशा गोड गोड वाक्यांनी अनेक जण प्रभावित होतात. पण या वाक्यांमागे खरी भावना किती प्रामाणिक आहे याचा विचार करणे आवश्यक आहे. काही लोक गोड बोलून आपल्या आयुष्यात एक वेगळं स्थान निर्माण करतात आणि त्याचा फायदा घेतात. मानसशास्त्र सांगते की अत्यंत गोड बोलणारे लोक कधीकधी आपल्या भावनांचा गैरफायदा घेऊ शकतात. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहण्याची गरज आहे. नंबर 1, गोड बोलणाऱ्यांची मानसिकता आणि त्यामागचे मानसशास्त्र. गोड बोलणाऱ्या लोकांची काही वैशिष्ट्ये असतात. मानसशास्त्रानुसार काही लोक हे प्रामाणिकपणे गोड बोलतात, तर काही त्याचा उपयोग आपल्या स्वार्थासाठी करायचा असतो. इम्प्रेशन मॅनेजमेंट थेरीनुसार काही लोक आपल्या व्यक्तिमत्वाचा चांगला प्रभाव टाकण्यासाठी इतरांशी अत्यंत गोड बोलतात. ते त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी संवादाचा वापर करतात. तसेच मॅन्युप्युलेटिव्ह पर्सनॅलिटी ट्रेट्स असलेल्या लोकांमध्ये गोड बोलण्याची सवय असते. हे लोक समोरच्याला नकळतपणे नियंत्रित करतात आणि त्यांच्यावर परिणाम करतात. ते कधी तुमच्या भावना ओळखून तुम्हाला हवं तसं वागवतात, तर कधी तुमच्या दुर्बलतेचा फायदा घेतात. नंबर 2, गोड बोलण्यामागील संभाव्य हेतू. गोड बोलण्याचे विविध हेतू असू शकतात, काही सकारात्मक तर काही नकारात्मक. संबंध सुधारण्यासाठी. काही लोक नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी गोड बोलतात. अशा लोकांचा हेतू प्रामाणिक असतो. स्वार्थ साधण्यासाठी. काही लोक गोड बोलून तुम्हाला आपल्या प्रभावाखाली ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना तुमच्याकडून काहीतरी हवे असते आणि ते मिळवण्यासाठी ते तुमच्या भावनांशी खेळतात. नियंत्रण मिळवण्यासाठी. नार्सिसिस्ट पर्सनॅलिटी असलेल्या लोकांमध्ये इतरांवर नियंत्रण ठेवण्याची प्रवृत्ती असते. ते सुरुवातीला खूप प्रेमळ, काळजीवाहू आणि समजूतदार वाटतात, पण त्यांचा खरा हेतू वेगळा असतो. आत्मप्रौढी आणि सामाजिक प्रतिमा जपण्यासाठी. काही लोक फक्त आपल्या सामाजिक प्रतिमेसाठी गोड बोलतात. त्यांना लोकांमध्ये लोकप्रिय व्हायचं असतं. त्यामुळे ते नेहमी सकारात्मक आणि आकर्षक वागतात. नंबर 3, तुम्ही सावध का राहावे? गोड बोलणाऱ्या लोकांमुळे तुम्हाला काही तोटे होऊ शकतात. भावनिक फसवणूक, इमोशनल मॅनिप्युलेशन. काही लोक तुमच्यावर मानसिक ताण आणू शकतात. ते गोड बोलून तुम्हाला आपल्या जाळ्यात अडकवतात आणि नंतर तुमच्या भावनांचा गैरफायदा घेतात. तुमचं निर्णय स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. तुमच्या निर्णयावर प्रभाव टाकण्यासाठी काही लोक तुमच्या भावनांचा गैरफायदा घेतात. उदाहरणार्थ, तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा नसेल, पण समोरचा गोड बोलून तुम्हाला तयार करतो. असुरक्षितता आणि आत्मविश्वास कमी होऊ शकतो.
जेव्हा तुम्हाला कळतं की कोणीतरी फक्त स्वार्थासाठी गोड बोलत होतं, तेव्हा तुमचा आत्मविश्वास डळमळीत होतो आणि तुम्हाला स्वतःवर संशय येतो. नात्यातील प्रामाणिकता कमी होते. गोड बोलणाऱ्या व्यक्ती जर स्वार्थासाठी असे करत असतील तर नातेसंबंध टिकत नाहीत. अशी नाती वरवर गोड वाटली तरी आतून निसटून जातात. नंबर 4, गोड बोलणाऱ्या लोकांना ओळखायचं कसं? गोड बोलणाऱ्या लोकांना ओळखण्यासाठी काही गोष्टी लक्षात घ्या. त्यांचे वागणे सातत्यपूर्ण आहे का? जर कोणी फक्त गरजेच्या वेळी गोड बोलत असेल आणि इतर वेळी तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तो व्यक्ती तुमचा वापर करत असू शकतो. ते तुमच्याकडून काहीतरी अपेक्षित ठेवतात का? जर एखादी व्यक्ती नेहमी गोड बोलल्यानंतर काहीतरी मागत असेल किंवा तुमच्यावर दबाव टाकत असेल तर सावध राहा. ते इतरांशी कसे वागतात? जर एखादी व्यक्ती तुमच्याशी गोड पण इतरांशी उद्धटपणे वागत असेल तर ती व्यक्ती प्रामाणिक नाही. तुमच्या भावनांवर ते प्रभाव टाकतात का? तुम्ही त्यांच्याशी बोलल्यानंतर नेहमी थोडे गोंधळलेले किंवा अस्वस्थ वाटत असल्यास ते भावनिक खेळ खेळत असतील. नंबर 5, अशा लोकांपासून स्वतःचे संरक्षण कसे करावे? स्वतःच्या भावनांना ओळखा. जर तुम्हाला वाटत असेल की कोणी गोड बोलून तुमचा फायदा घेत आहे तर स्वतःच्या भावना जाणून घ्या आणि योग्य निर्णय घ्या. स्पष्ट सीमारेषा ठेवा. कोणत्याही नात्यात आपल्या मर्यादा स्पष्ट ठेवा. गोड बोलून कोणीही तुमच्यावर प्रभाव टाकू नये. वेळ द्या आणि निरीक्षण करा. कोणत्याही व्यक्तीला पटकन विश्वास देऊ नका. त्यांचे वागणे काळजीपूर्वक निरीक्षण करा. हो आणि नाही ठामपणे सांगा. तुम्हाला एखादी गोष्ट नको असेल तर स्पष्ट नकार द्या. फक्त दुसऱ्यांना खुश करण्यासाठी निर्णय घेऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवा. जर कोणी तुमच्या मनात संभ्रम निर्माण करत असेल तर त्या व्यक्तीपासून दूर राहा. गोड बोलणं स्वतःमध्ये वाईट नाही, पण काही लोक गोड बोलण्याचा उपयोग स्वार्थासाठी करतात. अशा लोकांना ओळखणं आणि त्यांच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. मानसशास्त्रानुसार जे लोक खूप गोड बोलतात पण त्यांच्या वागण्यात सातत्य नसतं, ते संभाव्यतः फसवणूक करणारे असतात. त्यामुळे प्रत्येक गोड बोलणाऱ्या व्यक्तीला ताबडतोब विश्वास देण्याआधी त्यांची मानसिकता समजून घ्या. मनशांती हवी असेल तर गोड बोलणाऱ्यांचे शब्द नाही तर त्यांची कृती पहा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू.
तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.